उजनी समांतर जलवाहिनी मुसळधार पावसाच्या अडथळ्यामुळे काम लांबण्याची शक्यता. उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरण्यापूर्वी समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण करण्यासाठी महापालिका प्रशासनाची धडपड सुरू आहे. समांतर जलवाहिनीचे काम तीस नोव्हेंबर पर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. तत्पूर्वी प्रशासनाला सर्व अडथळे दूर करावे लागणार आहेत. सोलापूर शहराला एक दोन दिवसाआड किंवा नियमित पाणी पुरवठा करण्याचे महापालिका प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्यासाठी सोलापूर ते उजनी एकशे दहा किलोमीटर समांतर जलवाहिनी टाकली जात आहे. आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी किलोमीटर काम पूर्ण झाले असून उर्वरित काम गतीने सुरू आहे. पण आता पावसामुळे चिखल झाल्याने काही ठिकाणी काम थांबले आहे. पावसामुळे कामाला अडथळे येऊ नये म्हणून महापालिकेचे अधिकारी सुरुवातीला काळी माती असलेल्या ठिकाणचे काम पूर्ण करीत आहेत. समांतर जलवाहिनीचे काम पूर्ण झाल्यावर सोलापूर शहराचा पाणी पुरवठा सुधारेल असा विश्वास अधिकाऱ्यांना आहे. नोव्हेंबर पर्यंत काम पूर्ण अपेक्षित असून धरण पूर्ण क्षमतेने भरण्यापूर्वी जॅकवेलचे काम पूर्ण केले जात आहे.